चाह गई चिंता गई, चाह गई चिंता गई मनवा बेपरवाह, जिनको कछू न चाहिए वो है शाहम शाह. ज्याचं हवं नको पण गेलं, ज्याच्या मनात कसली चिंता नाही, ज्याला जगाकडून काहीच नको, तो माणूस राजांचा राजा आहे. एकदा कोरिंथ येथील प्रसिद्ध संत डायोजेनिस यांच्या दर्शनाला सिकंदर राजा गेला होता. त्याचवेळी डायोजेनिस सकाळी उन्हात बसले होते. थंडीचे दिवस होते. सिकंदर नम्रपणे म्हणाला, मी आपणासाठी काय करू शकतो? डायोजेनिस हसले आणि म्हणाले, राजा, तू इथे उभा असल्यामुळे मला ऊन मिळत नाही. थोडा बाजूला उभा राहा, एवढंच माझ्यासाठी कर. शिवाजी राजांनी संत तुकारामांकडे नजराणा पाठवला. त्यावेळी नम्रतेने त्यांनी तो नजराणा परत केला. सोने चांदी आम्हाला मातीसारखे वाटतात असा निरोप देताना ते पुढे म्हणाले, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, कंठी मिळवा तुळशी व्रत करा एकादशी. नजराणा परत आलेला पाहून शिवाजी राजांनी तुकारामांच्या दर्शनाला जायचं ठरवलं. लोहगावला राजे तुकारामांच्या कीर्तनाला गेले असताना चाकणच्या सुभेदाराचे पठाण राजांना धरायला आले. 1000 पठाणांनी देवळाला वेढा घातला, परंतु तुकारामांनी पांडुरंगाचा धावा केला. राजांच्या केसालाही धक्का लागला नाही. संत स्वतःसाठी जीवन जगत नाहीत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. जगाचे कल्याण हेच त्यांचं ध्येय आहे, म्हणून तर त्यांचं हवं नको पण गेलेलं असतं. जगाकडून त्यांची कुठलीही अपेक्षा नसते. म्हणून कबीर म्हणतात, संत हे राजांचे राजे म्हणजे महाराजे आहेत.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 11 जूनला संत कबीर यांची जयंती असते. संत कबीर दरवर्षी रामनवमीचा उत्सव साजरा करीत असत. कबीरांचे वडील मागावर काम करीत असत. कधीकधी बाजारात जातेवेळी ते कबीरांना शेले विणण्याचं काम सांगून जात. कबीर ब्रह्मानंदात निमग्न होऊन मधून मधून देहभान विसरून जात. या समयी श्री रामचंद्र प्रभू येऊन ते शेले विणून ठेवीत असत.
तू तो राम सुमर जग लढवा दे, तू तो राम सुमर जग लढवा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे. कोरा कागज काली शाही, कोरा कागज काली शाही, लिखत पढ़त वाकू पढ़वा दे, लिखत पढ़त वाकू पढ़वा दे. तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे. चंडी भैरव शीतला देवी, चंडी भैरव शीतला देवी, फतर पूजत वाकू पूजवा दे, फतर पूजत वाकू पूजवा दे. तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे. हाथी चलत है अपने गत मो, हाथी चलत है अपने गत मो, पुतर भुकत वाकू भुकवा दे, पुतर भुकत वाकू भुकवा दे. तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे. कहत कबीर सुन भाई साधो, कहत कबीर सुन भाई साधो, नरक पचत वाकू पचवा दे, नरक पचत वाकू पचवा दे. तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे, तू तो राम सुमर जग दे, तू तो राम सुमर जग लड़वा दे.
काशी क्षेत्रात तमाल मोमीम नावाचा एक विणकरी राहत असे. नेहमीप्रमाणे तो सूत धुण्यासाठी गंगातीरी गेला असता त्याच्या समोरून एक शिंपला वाहत आला. त्यात एक सुंदर बालक असल्याचं त्यांच्या दृष्टीस पडलं. लगेच त्या बालकाला त्यांनी उचलून घेऊन घरी आणलं. बालकाला पाहून त्यांची पत्नीलाही अतिशय आनंद झाला. आपल्या पोटी पुत्र नाही म्हणून देवाने आपल्याला पुत्र दिला आहे असे त्या जोडप्याला वाटू लागले. पुढे त्या बालकाचे नाव कबीर असे ठेवण्यात आले. कबीरांचे लहानपणापासून व्यवहारात अजिबात लक्ष नव्हते. जिथे साधू, बुवा, बैरागी असतील तिकडे जाऊन ते भजनात भाग घेत असत. देवाच्या गोष्टी ऐकण्यात ते रंगून जात असत.
तुम कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा, दो दिन का जजमान अब तुम कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा, दो दिन का जजमान अब तुम गर्भपनों में हाथ जुड़ाया, गर्भपनों में हाथ जुड़ाया, निकल गया बेईमान अब तुम निकल गया बेईमान अब तुम कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा, दो दिन का जजमान अब तुम बालपनों में खेल गमाया, बालपनों में खेल गमाया, तारुणपन मुकाम अब तुम तारुणपन मुकाम अब तुम कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा, दो दिन का जजमान अब तुम दो दिन का जजमान।
बूढ़ेपन को कापन लागा, बूढ़ेपन मो कापन लागा, निकल गया अवसान अब तुम, निकल गया अवसान अब तुम, कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा। दो दिन का जजमान अब तुम, दो दिन का जजमान। झूठी माया झूठी काया, झूठी माया झूठी काया, अखेर मौत निदान अब तुम, अखेर मौत निदान अब तुम, कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा। दो दिन का जजमान अब तुम, दो दिन का जजमान। कहत कबीर सुन भई साधु, कहत कबीर सुन भई साधु, यही घोड़ा मैदान अब तुम, यही घोड़ा मैदान अब तुम, कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा। दो दिन का जजमान अब तुम, कब सुमरोगे राम जीवड़ा, राम जीवड़ा। दो दिन का जजमान अब तुम, दो दिन का जजमान अब तुम, दो दिन का जजमान।
एके दिवशी कबीर बाजारात एका दुकानात काही सामान घेऊ लागले असता शेजारी एक बाई जोंधळे दळत होती. तिच्या जात्यावर कबीरांचं लक्ष गेलं. तोच त्यांना रडू कोसळलं. रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी त्यांच्या रडण्याचं कारण विचारलं, परंतु त्यांच्यामुळे आपले काही समाधान होणार नाही, तेव्हा त्यांना काही सांगण्यात अर्थ नाही असं वाटून कबीरांनी त्यापैकी एकालाही काहीही उत्तर दिलं नाही. आपल्या शंकेचं निरसन झाल्याशिवाय तिथून हालायचं नाही अशा निश्चयाने तेथे उभे राहिले. थोड्या वेळाने स्वामी रामानंद यांचे स्वामी निपट निरंजन हे रस्त्यावरून जाऊ लागले. त्यांनी कबीरांना रडण्याचं कारण विचारलं, तेव्हा कबीर डोळे पुसीत जात्याकडे बोट दाखवून म्हणाले, ते पहा, यात जितके जोंधळे घालावे त्या सर्वांचं पीठ होत आहे. तेव्हा आमचे पण या भवचक्रात असंच पीठ होणार अशा विचाराने माझं मन अत्यंत व्याकुळ झालं आहे. तेव्हा याला उपाय काय? निपट निरंजन म्हणाले, बाबा, तुझं म्हणणं अगदी सत्य आहे, परंतु ते जोंधळे जे कुठले जोंधळे आतील खुंटीच्या आधारे राहत असतात त्यांचं पीठ होत नाही. असं म्हणून त्यांनी जात्याची तळी उचलून कबीरांना ते पटवून दिलं आणि ते म्हणाले, याचप्रमाणे जो सद्गुरूला शरण जातो तो या कालचक्रात सापडत नाही. करिता तू स्वामी रामानंदांना शरण जा, म्हणजे तुझे सर्व प्रश्न मिटतील. हा त्यांचा उपदेश कबीरांना पटला. पुढे काशीला जाऊन त्यांनी रामानंदांच्या आश्रमाचा पत्ता काढला आणि रामानंदांच्या दर्शन घेण्यासाठी एका शिष्याजवळ विचारपूस केली. आपण रामानंदांकडून अनुग्रह घेतल्याशिवाय घरी जायचं नाही असा निश्चय त्यांनी केला आणि गंगातीरी जाऊन ते गुरूंच्या मार्ग प्रतीक्षा करीत बसले. रात्री त्यांनी तेथेच शयन केले. रोजच्या नियमाप्रमाणे पहाटे स्वामी रामानंद गंगा स्नानार्थ गेले असता वाटेवर निजलेल्या कबीरांच्या छातीवर त्यांचा पाय पडला. तेव्हा कोण आहेस तू, अजून निजलास, जागा हो, राम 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 असे म्हणून ते पुढे निघाले. त्या समयी गुरूंनी आपल्याला मंत्र सांगून पावन केले. या आनंदात राम राम म्हणत कबीर नाचू लागले आणि तसेच ते घरी आले. पुढे एके दिवशी कबीर रस्त्यावरून निघाले असता समोरून गुरु रामानंद येत असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी गुरूंचा मोठ्याने जय जयकार केला. तेव्हा रामानंदांनी थोडासा रागाचा आव आणून, काय रे, मी तुझा गुरु केव्हा झालो? तू माझा शिष्य आहेस तर कोण साक्षी आहे? असं म्हणून आपल्या उजव्या पायाची खडावा काढून कबीरांच्या अंगावर जोरात फेकून दिली.
ती खडावा कबीरांच्या कपाळाला लागून मोठी खोक पडली आणि रक्ताची धार लागली. तरीही गुरुप्रेमात निमग्न असलेल्या कबीरांनी ती खडावा आपल्या हृदयाशी धरून नम्रपणे म्हटलं, महाराज, ही खडावाच त्याची साक्षी आहे. कबीरांचे हे बोलणं ऐकता क्षणी रामानंदांचे हृदय प्रेमाने भरून आले. त्यांनी कबीराला प्रेमालिंगन दिले आणि मस्तकी हस्तक ठेवला. तेव्हापासून कबीर पूर्णकाम झाले.
हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा. हरि से कोई नहीं बड़ा, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा. प्रहलाद बेटा हरि से लपटा, जबी खंब कड़कड़ा. प्रहलाद बेटा हरि से लपटा, जबी खंब कड़कड़ा. क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा. क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा. गोपी चंदा बचन सुना कर, महल मुलुक सब छोड़ा. गोपी चंदा बचन सुना कर, महल मुलुक सब छोड़ा. क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा. क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा। हनुमान ने सेवा कीनी, ले द्रोणागिरी उड़ा। हनुमान ने सेवा कीनी, ले द्रोणागिरी उड़ा। क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा। क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा। पुंडलीक ने सेवा कीनी, विठ्ठल बिट पर खड़ा। पुंडलीक ने सेवा कीनी, विठ्ठल बिट पर खड़ा। क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा। क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा। कहत कबीर सुन भई साधु, हरि चरण चित जड़ा। सहत कबीर सुन भई साधु, हरि चरण चित जड़ा। क्यों गफलत में पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा। क्यों गफलत पड़ा दीवाने, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा। हरि से कोई नहीं बड़ा, हरि से कोई नहीं बड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा दीवाने, क्यों गफलत में पड़ा।
तर असे संत कबीर, त्यांच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेतलं. खूप काही त्यांचे अभंगसुद्धा आहेत. तुमच्याही वाचण्यात किंवा ऐकण्यात असे अभंग आले असतील. तुम्हालाही त्यांचा कुठला अभंग जास्त आवडतो जरूर कळवा. कबीरांचं लेखनही खूप आहे, त्यांनी प्रवासही खूप ठिकाणी केला आणि हरिप्रेमात निमग्न असलेले कबीर नेहमीच हरिभजनात दंग असत. तर या कबीरांबद्दल आपण जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. तुम्हाला हा भाग कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअरही करा. आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ही पण विनंती. आज इथे थांबूया, भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.